adivasi कुटुंबाला वीज जोडणी देण्याचा adivasi समाजाची मागणी, पालकमंत्री अतुल सावे यांना निवेदन. जालना तालुक्यातील ढगी येथे वास्तव्यास असलेल्या adivasi कुटुंबाला अद्यापही वीज जोडणी देण्यात आली नाही. त्यामुळे या समाजाला वीज जोडणी देण्यात यावी या मागणीसाठी गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता पालकमंत्री अतुल सावे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलंय. या वीज जोडणीच्या मागणीसाठी दिनांक 3 जुलै 2024 व 18 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं होतं. तेव्हा संबंधित अधिकाऱ्याला बोलावून वीज उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच वीज जोडणी देण्याचं आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलं होतं. त्यामुळे आंदोलकांनी आंदोलन मागे घेतलं होतं. परंतु आजपर्यंत या adivasi कुटुंबाला वीज जोडणी उपलब्ध करून देण्यात आली नाही. त्यामुळे पालकमंत्री अतुल सावे यांची भेट घेत वीज उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. तसेच वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी खोट्या तक्रारी करून adivasi कुटुंबाला त्रास दिल्याचंही निवेदनात म्हटलंय. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद पडूळ, तक्रारदार मुकिंदा सूर्यभान साबळे यांच्यासह इतर तक्रारदार उपस्थित होते.